आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
भडगाव येथे शासकीय ज्वारी खरेदी केंद्रात पंधरा हजार क्विंटल ज्वारी खरेदी. रब्बी पणन हंगाम दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस मध्ये शासकीय भरड धान्य ज्वारी खरेदी केंद्र भडगाव शेतकरी सहकारी संघामार्फत सुरू आहे. पाचोरा रोड लगत गोडाऊन मध्ये ज्वारी मोजणी सुरू आहे. ज्वारी मोजणीचं उद्दिष्ट एकूण पंधरा हजार पाचशे क्विंटल इतके होते. यापैकी अठ्ठावीस पर्यंत पूर्ण अठ्ठावीस पर्यंत एकूण पंधरा हजार बेचाळीस किलो ज्वारीची मोजणी करण्यात आली आहे. जवळपास चारशे पंच्याण्णव शेतकऱ्यांची ज्वारी मोजणी झालेली आहे. ज्वारी मोजणीचं उद्दिष्ट संपल्यात जमा आहे. तर ज्वारी मोजणीची शासनाची दिलेली मुदत एकतीस जुलै दोन हजार पंचवीस अखेर आहे. तरी शासनाने तात्काळ ज्वारी मोजणीचं उद्दिष्ट वाढवावे. जर ज्वारी मोजणीची मुदत वाढ करावी, तसेच शासकीय ज्वारी खरेदी केंद्रात शेतकऱ्यांनी आपली ज्वारी ऑनलाईन नाव नोंदणी करून नाव नोंदवल्यानुसार ज्वारी खरेदी करण्यात आलेली आहे. मात्र शासनाकडून एकाही शेतकऱ्याला ज्वारीचे पेमेंट मिळाले नसून शेतकरी या पेमेंटपासून वंचित आहेत. त्यामुळे शासनाच्या कारभाराबाबत ज्वारी उत्पादक शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर गवसत आहे. तरी शासनाने ज्वारीचे पेमेंट तात्काळ अदा करावेत अशी जोरदार मागणी भडगाव तालुक्यातील ज्वारी मोजणी केलेल्या ज्वारी उत्पादक शेतकरी वर्गातून होताना दिसत आहे. याबाबत माहिती अशी की रब्बी हंगामात यावर्षी सिंचन विहिरींना व गिरणा उजवा व डावा कालव्यांना पाणी उपलब्धतेमुळे ज्वारीची पीक पेरण्या शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात केल्या होत्या. ज्वारीचं उत्पादन मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या हातात आलेले आहे. शासनाने शासकीय ज्वारी भरड धान्य खरेदीसाठी ज्वारीचा हमीभाव एकूण तीन हजार तीनशे एकाहत्तर रुपये प्रति क्विंटल जाहीर केलेला आहे. रब्बी पणन हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस साठी भरड धान्य ज्वारी खरेदी केंद्र भडगाव येथील शेतकरी सहकारी संघामार्फत पाचोरा रोड लगत गोडाऊन मध्ये सुरू झालेली आहे. शेतकऱ्यांनी सातबारा उतारा कागदपत्रांसह ज्वारी मोजणीसाठी नावे ऑनलाईन नोंदणी केलेली आहेत. यात एक हजार एकशे एकोणपन्नास शेतकऱ्यांनी ऑनलाईन नाव नोंदणी केलेली आहे. तर आतापर्यंत चारशे पंच्याण्णव शेतकऱ्यांनी ज्वारी मोजणी केलेली आहे. ज्वारी मोजणीचं एकूण उद्दिष्ट पंधरा हजार पाचशे क्विंटलचे शासनाने दिलेले आहेत. शासकीय ज्वारी खरेदी केंद्रामार्फत दिनांक एकतीस पाच दोन हजार पंचवीस पासून ज्वारी खरेदी सुरू झालेली आहे. दिनांक अठ्ठावीस सात दोन हजार पंचवीस पर्यंत ज्वारीची मोजणी एकूण पंधरा हजार बेचाळीस किलो इतकी झालेली आहे. ज्वारी मोजणीचे उद्दिष्ट संपल्यात जमा आहे. ऑनलाईन नाव नोंदणी केलेले बहुतांश शेतकरी असून ज्वारी मोजणीचं उद्दिष्ट संपत आल्याने बहुतांश शेतकरी ज्वारी मोजणीपासून वंचित राहण्याची वेळ येऊ शकते. तर दुसरीकडे ज्वारी मोजणीची मुदत एकतीस सात दोन हजार पंचवीस पर्यंतच आहे. आतापर्यंत एकूण चारशे पंच्याण्णव शेतकऱ्यांनी ज्वारी शेत शासकीय ज्वारी खरेदी केंद्रात ज्वारी मोजणी केल्याची माहिती संघाचे अध्यक्ष भैयासाहेब पाटील यांनी दिली आहे. सतीश पाटील, भडगाव तालुका प्रतिनिधी, Shindkheda Majha.
आपल्या शेतकरी सहकारी संघाच्या माध्यमातून पंचवीस सव्वीससाठी ज्वारी खरेदी, मका खरेदी केंद्र चांगल्या पद्धतीने सुरू असून जवळपास आज रोजी पंधरा हजार पन्नास पंधरा हजार पन्नास क्विंटल जवळपास माल खरेदी झाला असून साधारणतः चारशे पंच्याण्णव शेतकऱ्यांनी याचा लाभ घेतला आहे. आपल्याकडे अकराशे पंच्याण्णव शेतकऱ्यांची नोंदणी झाली आहे. तरी देखील आज आपल्याला उर्वरित शेतकरी जे आहेत त्यांचा देखील माल सगळ्या प्र जास्तीत जास्त पद्धतीने मोजला जाईल आणि कुठलाही शेतकरी वंचित राहणार नाही. तरी आपल्या सगळ्या शेतकऱ्यांना आवाहन करतो, सतकी संघाच्या माध्यमातून आवाहन करतो की आम्ही आदरणीय किशोरआप्पा पाटील आमदार साहेब यांच्या माध्यमातून शासनाकडे वाढीव मान्य वाढीव उद्दिष्ट आणि वाढीव मुदत मागणीसाठी प्रस्ताव देखील पाठवला आहे आणि त्यांनी तसं सकारात्मक आपल्याला शब्द दिला आहे की वाढीव मुदतसुद्धा आपल्याला मिळली जाईल दिली जाईल आणि वाढीव उद्दिष्ट देखील दहा हजार क्विंटल अजून दिलं जाईल. म्हणून कुठलाही शेतकरी आपला माल मोजण्यात वाचून वंचित राहणार नाही. तरी शेतकऱ्यांना विनंती देखील करतो की आपण कुठल्याही अफवांना बळी न पडता संयम ठेवा आणि सगळ्यांचा माल खरेदी घेतला जाईल, घेत खरेदी केला जाईल. तसेच आज रोजी जवळपास सहा पाच कोटी जवळपास पाच कोटी पंचवीस लाख जवळपास आपल्याकडे हुंडी प्राप्त झाले आहेत आणि त्यांचं पेमेंट शेतकऱ्यांचं येत्या आठ दिवसात शेतकऱ्यांचं पेमेंट सर्व खात्यांवर मिळेल. म्हणून शासनाकडून सर्व शेतकऱ्यांचा माल आणि त्यांचा सर्व शेतकऱ्यांचा पैसा सर्व वेळेवर होईल. आपल्याला पुनश्च विनंती करतो की आपण शेतकऱ्यांनी थांबून सर्व माल आपल्याला व्यवस्थित मोजून शेतकरी संघाला सहकार्य करावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.